हॅलो मित्रांनो, हे बघा, हे झाड आहे इथे लावलेलं आणि हे झाड जे आहे ना, हे 15 दिवसापूर्वी अगदी याच्या ज्या फांद्या आहेत या अशा कोमेजून गेलेल्या होत्या, अशा वाकलेल्या होत्या सगळ्यांच्याच. हे बघा, हे आता या मागच्या आठवड्याभर मी आले नाही तर हे सगळे पानच वाळून गेलेले होते, झुकलेले होते. तर मी यासाठी काय केलं की याच्याजवळ जाऊन याला कुरवाळलं, याला म्हटलं की मी तुझ्यावर प्रेम करते, तू मला आवडतोस. आणि मग हे बघा, इथे हे जवळच एक टाकं आहे, त्या टाक्यामध्ये अगदी घाणेरडं पाणी आहे. पाणी इकडून स्वच्छ पाणी आणण्याचा प्रयत्न मी केला पण मला नाही मिळालं. हे बघा, हे असं घाणेरडं पाणी आहे आणि या टाक्यातलं पाणी काढायला काहीच नाही. मग मी एक इथे बागेतच असलेला एक डबा शोधला, त्यातलं पाणी या झाडाला मी घातलं आणि बघा हे झाड अगदी ताजं झालं. म्हणजे याची वाळलेली पानं ही वाळूनच गेलेली आहेत, परंतु याची टोकावरची पानं जी आहेत, कोवळी पानं, ती अशी ताजी झाली. हे बघा, म्हणजे या झाडाला पाण्याअभावी हे जर मी पाणी नसतं दिलं तर पाण्याअभावी हे झाड जे आहे हे वाळून गेलं असतं. पण आता बघा, हे कसं छान आनंदाने डोलती आहे. आज मी एक नवीन प्रयोग केला, याला एक बाटली इथे मला सापडली होती, त्या बाटलीला मी एक छिद्र पाडलं, ती पालथी बाटली इथे अशी बांधून ठेवलेली आहे. त्याच टाक्यातलं पाणी मी यामध्ये भरलेलं आहे आणि ही बॉटल अशी मी पालथी इथे केलेली आहे. याच्या झाकणाला मी छिद्र पाडलेलं आहे. हे बघा, झाकणाला छिद्र आहे. आज पाणी घातलं याला मी, उद्या जेव्हा येईल तेव्हा ते बघेल मी, समजा त्यातलं पाणी जात आहे की नाही, नाहीतर ते छिद्र जरा बुजलं असेल तर ते मोकळं करेल. तर बघा, अशा प्रकारे आपण कोमेजलेल्या झाडांना पाणी घालून ताजं करू शकतो. फक्त आपल्याला त्याकडे अगदी बारकाईने, अगदी जाणीवपूर्वक, कॉन्शियसली ज्याला म्हणतो आपण, तसं लक्ष द्यायचं असते. अशी मी माझ्या घरातली छोटी छोटी 4-5 रोपं जी वाळलेली होती, कोमेजलेली होती, ती अशीच पाणी घालून घालून ताजी तवानी केलेली आहेत, जिवंत केलेली आहेत. तुम्हीसुद्धा हे करू शकता, फक्त बारकाईने लक्ष द्या. आणि हा नियम जो आहे हा केवळ वनस्पतींसाठीच लागू आहे असं नाही, तर हा नियम माणसांसाठी सुद्धा लागू आहे. जे कोमेजलेले आहेत त्यांच्याशी प्रेमाने बोला, ते सुद्धा असेच ताजेतवाने होतील. धन्यवाद.